आज तुम्हाला आहे ना मी एक वेगळीच गोष्ट दाखवणार आहे. इथं माझे नवरोबा स्वयंपाक करत आहे. स्वयंपाक म्हणजे भाजी करायची होती त्यांना, आवडीची भाजी. तर त्याच्यामध्ये मला ना त्यांच्यावर एक असं आपण एक वर्ड म्हणतो compassion, तर तसं मला असं क्रिएट झालं त्यांच्या बाबतीमध्ये. कारण आपण म्हणतो ना, ज्या ज्यावेळी आपल्याला जी अपेक्षा असते वयानुसार ती अपेक्षा माझ्या पूर्ण होतात ते. तर असं म्हणत नाही मी त्यांनी स्वयंपाक वगैरे करावा, पण ठीक म्हणजे अशा गोष्टी असतात ज्या ज्या वेळेस ती ती गोष्ट झाली पाहिजे तशी माझी मदत होते, मदत पण करतात. बाळ असल्यामुळं थोडीशी माझी हा आदळआपट अशी चालूच राहते. तर त्यांचं ते असती एक करुणा, दया, मया ती ती माझ्यावर दाखवतात. आणि तर आमचे स्वयंपाक पण छानपैकी केला होता त्यांनी. आणि मी पण एक साईडला पुरी आणि ती भाजी शेवभाजी वगैरे आम्ही अशी केली, शेवभाजी भाजी मिक्स केली होती. असेच मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मदत करत असतात. Bye bye.